म्हटलं की पालघर जिल्ह्याची नवीन जिल्हा निर्मिती झाली, त्याच्यानंतर लगेचच 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन येतो आणि त्याच्यानंतर पालघर जिल्ह्यात जे क्रांती दिन आपण जे समजलं जातं असा 9 ऑगस्ट हा क्रांती दिन पण आहे. त्यांच्यानंतर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये बलिदान दिलं असा आपला पालघर जिल्हा देखील आहे. आणि 14 ऑगस्ट या दिवशी पाचबत्ती इथे आपले 7 आपले पालघर जिल्ह्यातले बंधू हुतात्मे झाले होते असा. आणि 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन, असा हा ऑगस्ट महिना आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आज आदिवासी म्हटलं की आदिवासींचे अनेक प्रश्न आहेत. या आदिवासीमध्ये खूप म्हणजे इतर समाजापेक्षा आदिवासी बांधव हा खूप प्रामाणिक, भोळा आणि कलागुण संपन्न असा आदिवासी बांधव आहे. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये अशा कलागुण आहेत त्या जगाच्या पाठीवर आज नोंदवलेलं आहे. असं म्हणजे पालघर जिल्ह्यातलं बघा वारली पेंटिंग असतील, पालघर जिल्ह्यातलं तारपा नाच असेल, ढोल नाच असतील, पालघर जिल्ह्यातल्या प्रत्येक मुलगा जन्माला आल्यापासून ते मृत्यूपर्यंत अनेक अशा संस्कृती आहेत त्या इतिहासामध्ये नोंद झालेल्या आहेत. म्हणून फार काय बोलत नाही. आज आपल्यासाठी खूप आनंदाचा असा दिवस आहे. आदिवासी बांधवासाठी अजून अनेक प्रश्न आहेत, तरी इतर समाज कधी कधी एकत्र होताना पाहायला मिळतो, परंतु आदिवासीमध्ये एक खंत देखील आहे. आदिवासी समाजाला कधीही एकत्र होऊ दिलं जात नाही. तरी ह्या निमित्ताने मी सर्वांना विनंती करतो, एखादा आदिवासीचा विषय असेल, सर्वांनी एकजुटीने आपण त्यांना लढा दिला तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळू शकतं. आणि मनापासून आज 9 ऑगस्ट दिनानिमित्त सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांना शांततेत 9 ऑगस्ट हा दिन आपण साजरा करूया. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, जोहार. साहेबांना एक.